प्रश्न क्रमांक तेवीस हजार दोनशे वीस सन्मान्य सदस्य श्रीप्रसाद लाड प्रश्न क्रमांक सभापती महोदय मुंबईचे प्रश्न हे सातत्याने महापालिका आणि इतर विषयावरती या सभागृहात येत असतात परंतु सरकार कोणाचही <laughs> असो उत्तर हे नेहमी गोलगोलच मिळत राहत महापालिका रस्ते बनवते का रस्ते खंडते हा देखील प्रश्न आमच्या समोर आहे आज ज्या पद्धतीमध्ये मुंबई महापालिकेच्या संबंधित मंत्री महोदयाने उत्तर दिलंय ते उत्तर आम्हाला बिलकुल पटणार नाही ज्या <laughs> पद्धतीमध्ये आम्ही जे प्रश्न विचारले त्या प्रश्नाचं उत्तर त्याच्यामध्ये नाहीये मग तो खड्ड्याचा विषय असेल अनधिकृत बांधकामाचा विषय असेल सातत्याने या सभागृहात सांगितल्यानंतर एकच उत्तर मिळ मिळतं की आम्ही तात्काळ कारवाई करू परंतु मला सन्माननीय सभापतीमध्ये आपल्या निदर्शनास आणून द्यायचं आहे मागच्या एक वर्षापासून तीन वेळा या सदनामध्ये मी काही अनधिकृत बांधकामांचे देखील प्रश्न उचल विचारले त्याला देखील उत्तर आम्हाला मिळालं नाही आजची लक्षवेधी रस्त्याची जरी असली तरी मी रस्त्यावरती बोलणारच आहे त्या व्यतिरिक्त काही अनधिकृत बांधकामावर पण बोलणार आहे आणि त्याला मला सत्ताधारी सदस्य आणि विरोधी सदस्य देखील सहकार्य करतील ही मला अपेक्षा आहे सभापतीमध्ये पहिल्या टप्प्यातील शहराची दोनशे बारा रद्द शहर रद्द कंत्राट रद्द करण्यात आली शहर विभागातील रद्द केलेल्या कंत्राटाऐवजी दोनशे आठ नवीन निविदा मागवण्यात आल्या असे उत्तरात नमूद केले आहे याचा अर्थ कंत्राट रद्द केलेल्या दोनशे बारा रस्त्याच्या कंत्राटातील दोनशे आठ कामे पुन्हा निविदा प्रक्रियेमध्ये समाविष्ट करण्यात आले हे खरे आहे का आणि खरं असेल तर त्या बाबतीतला उत्तर माननीय मंत्री महोदयांनी देवे आणि दुसरा प्रश्न असा आहे की पहिल्या कामासाठी नेमण्यात आलेला कंत्राटदार मेसर रोडवेज सोल्युशन इंडिया इन्फ्रा लिमिटेड या रस्त्याची कामाची प्रगती समाधानकारक नसल्याने रस्त्याचे कंत्राट रद्द करण्यात आले आहे असे उत्तरात नमूद केले आहे याचा अर्थ असा होतो की दोनशे बारा कंत्राट असताना फक्त एकाच मेसर्स रोडवेज सोल्युशन इंडिया इन्फ्रा लिमिटेडवरती कारवाई का मग इतर कंत्राटदार होते का दोनशे बाराच्या दोनशे बारा, बारा कामं या रोडवेज सोल्युशन इंडियाला दिली होती जर तसं होतं तर त्याच्या बाबतीत स्पेसिफिक उत्तर त्यांनी द्यावं तसं नसेल तर निश्चितपणे इतर कंत्राटदारांवर कारवाई का केली नाही ते महापालिकेचे आणि सरकारचे जावंही आहेत का याचं देखील उत्तर माननीय मंत्री महोदयांनी द्यावं आणि तात्काळ त्यांच्यावरती कारवाई करावी बाई आणि या सहा हजार कोटीच्या रस्त्याच्या बांधकामाची निविदा प्रक्रिया केली उद्घाटन केली त्यानंतर देखील आज रस्ते पूर्ण नाहीत मुंबईकरांना त्याचे हाल सोसावे लागत आहेत कदाचित भाईच्या मनात प्रश्न आहे की सत्ताधारी असताना मी हे का विचारतोय आपण सत्ताधारी आणि विरोधक जरी असलो प्रश्न तरी मुंबईचे प्रश्न हे आपल्या जिवाळ्याचे आणि त्यासाठी आम्ही प्रश्न विचारतोय हे सभागृहाला स्पष्ट करू इच्छितो या व्यतिरिक्त माननीय मंत्री महोदयाच्या आणि सभापती मोदय आपल्या परवानगीने ज्या पद्धतीमध्ये मागच्या तीन वेळा या सभागृहामध्ये मी अनधिकृत बांधकामाबद्दल प्रश्न विचारला त्यापैकी दोन प्रश्न माझे स्पेसिफिक आहेत एक वडाळा येथे छत्रपती शिवाजी महाराज चौक दीनबंधू नगर भरकत अली नाका या इथे सॉल्ट मोठ्या प्रमाणावर बांधकाम झालं कलेक्टरना विचारलं तर कलेक्टर म्हणतात महापालिका कारवाई करेल महापालिका म्हणते कलेक्टर कारवाई करेल आणि आतापर्यंत किमान तीन हजार घरं हे कोविडच्या काळामध्ये बांधली गेली मग मा याला महापालिकेचं संरक्षण आहे का प्रश्न आणि त्याच्यावरती कारवाई महापालिका करणार का त्याच पद्धतीमध्ये शौचालयामध्ये एका विशिष्ट धर्माचं बांधकाम केलं गेलं त्याची पाडकामाची ऑर्डर निघाल्यानंतर देखील धारावित्य पाडकाम केलं गेलं नाही तर यामध्ये महापालिकेला निर्देश देऊन <coughs> ही सर्व पाडकाम करणार का किंवा कलेक्टर आणि महापालिका याची जॉईंट मिटिंग तात्काळ हे सभागृह म्हणजे आपलं अधिवेशन संपायच्या आधी सन्माननीय मंत्री महोदय लावणार का सन्माननीय मंत्री महोदय सभापती महोदय सन्माननीय सदस्य लाडसाहेबांनी मुंबईच्या कॉंक्रिटीकरणाच्या संदर्भातली प्रश्न या ठिकाणी मांडलेला आहे मला सभागृहाला सांगितलं पाहिजे की दोन टप्प्यामध्ये कॉंक्रिटीकरणाचं काम मुंबई शहरामध्ये होणार आहे आणि त्याच्यातला पहिला टप्पा जो आहे आणि दुसरा टप्पा आहे त्यातल्या पहिल्या टप्प्याचं टेंडरिंग झालं दुसऱ्या टप्प्याचं टेंडरिंग सुरुवात झालेली आहे रोडवेजच्या संदर्भामध्ये सन्मान्य सदस्यांनी जे भूमिका या ठिकाणी मांडली आणि त्यांनी विचारलं की तो कॉन्ट्रॅक्टर सरकारचा जावई आहे का त्या प्रश्नाचं पहिलं उत्तर देतो की तो कॉन्ट्रॅक्टर जो आहे तो सरकारचा जावई नाही दुसरा प्रश्न जावयावर विचारलाय प्रश्न बोला मंत्री मोदय आपण जावईच नाही तर मोठा जो आणि छोटासा प्रश्नच येत नाही सन्मान्य सदस्यांचा प्रश्न असा आहे की ठेकेदार सरकारचा जावई आहे का त्याचं पण मला उत्तर दिलं पाहिजे ठेकेदार सरकारचा जावही नाही मंत्री महोदय आपण उत्तर, उत्तर स... द्या उत्तर सन्मान्य सभापती महोदय तुम्ही संरक्षण द्या तुम्ही तिकडे लक्ष साहेब बसून बोलतायत तर पहिल्या टप्प्यातली जी टेंडर काढली त्याच्यामधले सन्मान्य सदस्यांनी जे सांगितलं ती वस्तुस्थिती खरी आहे की दोनशे बारा रस्त्यांचं जे टेंडर होतं ते टेंडर मेसर्स रोडवेज सोल्युशन इंडिया प्रायव्हेट लिमिटेडचं होतं ते रद्द करण्यात आलं परंतु पुन्हा एकदा ते टेंडर काढलं गेलं त्याच्यामध्ये दोनशे आठ रस्ते याच्यामध्ये सामावील समाविष्ट केले गेले आणि एन सी सी नावाच्या कंपनीला हे काम आता मिळालेलं आहे दुसरी महत्वाची गोष्ट याच्यामध्ये की सन्मान्य सदस्यांनी प्रश्न विचारला की ज्यांची कॉन्ट्रॅक्टरकडनं दिरंगाई झाली त्यांच्यावर काय कारवाई करण्यात आलेली आहे तर मला सभागृहाला सांगितलं पाहिजे की ज्यांच्याकडनं दिरंगाई करण्यात आलेली आहे त्याच्यातून त्यांच्याकडनं दंड वसूल करण्यात आलेला आहे एकूण एकशे अकरा पॉईंट सत्त्याऐंशी सत्त्याऐंशी कोटीचा दंड हा एन सी सी प्रायव्हेट लिमिटेड मेगा इंजिनिअरिंग दिनेशचंद्र आर अग्रवाल इन्फ्रा प्रायव्हेट लिमिटेड इगल इन्फ्रा इंडिया प्रायव्हेट लिमिटेड यांच्याकडनं वसूल करण्यात आलेला आहे आणि त्याच्यामध्ये पूर्वी चौसष्ट कोटी रुपये हे रोडवेज कडनं देखील सरकारनं घेतलेलं आहे त्याच्यामुळे मला असं वाटतं की पहिल्या टप्प्यामध्ये रोडवेज सोल्युशन इंडिया प्रायव्हेट लिमिटेडचं काम हे रद्द जरी केलेलं असलं तरी त्यांच्याकडनं देखील चौसष्ट कोटी रुपयाचा दंड जो आहे तो वसूल करण्यात आलेला आहे दुसऱ्या टप्प्यामध्ये सहा हजार एकशे अठ्ठ्याण्णव कोटीची जी कामं आहेत त्याच्यामध्ये एल्वन हे कोण आहेत ते देखील माझ्याकडे त्याची यादी आहे त्याची नावं पाहिजे असतील मी आपल्याला सांगू शकतो परंतु एल्वन मध्ये अजून देखील निगोशिएशन काही होऊ शकतं का, हो का। अजूनही रेट कमी करून ते महानगरपालिकेला देऊ शकतात का याची चाचपणी सुरु आहे परंतु पहिल्या टप्प्यामध्ये रोडवेज सोल्युशनच काम काढून घेतले ही वस्तुस्थिती खरी आहे सदस्य सभापती महोदय यांचा प्रश्न होता म्हणून माझे मित्र लाड यांनी उपस्थित केलेला प्रश्न परंतु त्यांच्या प्रश्नाला माननीय मंत्र्यांनी प्रसाद प्रसादजीच्या प्रश्नाला जावय नाही अशा प्रकारचे उत्तर दिले पण ते जावय कसे आहेत मी सांगतो <laughs> कारण जे मान्य मंत्री महोदयाने उत्तर दिलेलं आहे ज्या ज्या पद्धतीनं या रस्ते कॉन्क्रिटी करण्याच्या कामाच्या निविदा प्रक्रियेच्या अनियमितता आहेत ते जर बघितले तर खरोखर सरकारचा जावय अशा <laughs> पद्धतीनं त्याला सगळ्या पद्धतीने ट्रीटमेंट दिलेल्या दिसतात खरं तर मान्य मुख्यमंत्र्यांनी दोन वर्षात पूर्ण खड्डेमुक्त मुंबई करण्याची घोषणा केलेली होती आणि उच्च प्रतीचे काँग्रेसचे रस्ते करायचं हे सांगितलेलं होतं या निविदेमध्ये दोन हजार बावीस ला जी निविदा प्रसिद्ध झाली त्यात शेड्यूल ऑफ रेट वीस टक्के वाढविण्यात आले म्हणजे टेंडर लावण्यापूर्वी जुना जो शेड्यूल ऑफ रेट म्हणजे होता यात फरक वीस टक्क्याचा होता याच्यात किती जणांनी सहभाग घेतला हे आपल्याला आपण आता सांगितलेलं आहे याच्यात जर आणखी महत्वाचं की याच्यामध्ये ज्या पाच कंपन्या आल्या होत्या याच्यात टेंडर मधील नमूद अन्वय ऍडव्हान्स मोबिलायझेशन साठी बीएमसी कडे के मागणी केलेली म्हणजेच यांचेच पैसे घ्यायचे आणि यांचंच काम करायचं अशा पद्धतीनं स्वतःचा एक रुपयानं न घालवता काम करायचं अशा पद्धतीनं या कंत्राटदारांना जावायला अशा पद्धतीने ट्रीटमेंट देत असतात ती दिलेली एक दुसरी गोष्ट आजच्या रोजी नॅशनल हायवे असेल वेगवेगळे राज्याचे राज्याचं सुद्धा नॅशनल हायवे विभाग आहे केंद्राचं नॅशनल हायवे विभाग आहे हे एका किलोमीटरला दहा कोटी रुपये किलोमीटर अशा पद्धतीने त्याचे रेट्स आहेत सभापती महोदय इथं ह्या बीएमसी चे याचे सोळा कोटी रुपये पर किलोमीटर आहेत आता या सगळ्या विषयामध्ये अनियमितता अनेक झालेल्या आहेत एक शिंदे साहेब त्याच्यात पुढे बोलतील फक्त माझा प्रश्न याच्यामध्ये असा आहे की याच्यामध्ये वारंवार निविदा झाल्या चुकीच्या पद्धतीनं करणाऱ्या अधिकारावर आपण कारवाई करणार का एक दुसरं याची चौकशी लोकायुक्ताकडे देणार आहे का दोन आणि आर एस एस आय एल या अधिक टाकण्याबरोबर कंपनीचे संचालक यांना यांचा डीएन क्रमांक फ्रीज करण्यात येणार आहे का हा माझा प्रश्न ते जर नाही केलं प्रश्न उपस्थित केलेले आहेत त्याच्यामध्ये जे टेंडर झाली आता ऍडव्हान्स मोबिलायझेशनचा जो विषय आहे ते फक्त काय मुंबई महानगरपालिकेमध्ये होत नाही सेंट्रल गव्हर्नमेंटचे रस्ते असतील सेंट्रल गव्हर्नमेंटची इन्फ्रास्ट्रक्चर ची कामं असतील स्टेट गव्हर्नमेंटची इन्फ्रास्ट्रक्चर ची कामं असतील ल, हा क्लॉज अन्य अनेक टेंडरमध्ये देखील झालेला आहे त्याच्या मागच्या अडीच वर्षामध्ये देखील जे टेंडर निघाले त्याच्यामध्ये देखील ऍडव्हान्स मोबिलायझेशन हा क्लॉज जो आहे तो शंभर टक्के इन्क्लूड होता त्याच्यामुळं ॲडव्हान्स मोबिलायझेशन झाल्यानंतर सुद्धा ते काम झालंय की नाही बघण्याची जबाबदारी महानगरपालिकेची आहे तशी व्हिजिलन्स देखील महानगरपालिकेचा आहे आणि महानगरपालिकेची यंत्रणा देखील आहे दुसरी महत्वाची गोष्ट सन्मान्य सदस्यांनी सांगितलं की जी निवेदा झालेली आहे त्याच्यामध्ये रेट मध्ये तफावत आढळते असं सन्मान्य सदस्यांचं म्हणणं आहे मी स्पष्टपणाने सभागृहाला आश्वस्त करू इच्छितो मागच्या अधिवेशनामध्ये देखील हा प्रश्न आलेला होता त्यावेळी देखील या संदर्भामध्ये चौकशी झालेली आहे कुठेही टेंडरमध्ये जी पार्ट वन ची टेंडर झालेली आहेत त्याच्यामध्ये कुठेही अनियमितता झालेली नाही त्याच्यामुळं मला असं वाटतं की सन्मान्य सदस्यांना जी माहिती आहे ती त्यांनी माझ्याकडे जर दिली तर त्या संदर्भामध्ये नक्की आयुक्तांना सांगून जी काय चौकशी आहे ती केली जाईल शिकांत शिंदे साहेब सभापती महोदय या ठिकाणी मंत्री महोदयाने देखील विचारलं होतं त्याचं उत्तर त्यांनी दिलेलं अनधिकृत बांधकाबद्दलच नक्कीच विचारलेलं आहे परंतु ही जी हा जो प्रश्न आहे तो कॉन्क्रिटीकरण आणि रस्त्याच्या संदर्भात महानगरपालिकेचा प्रश्न आहे त्यांची माहिती मी स्वतः घेईन आणि ती पटलावर ठेवून मुंबई महानगरपालिका गेल्या अनेक वर्षापासून प्रशासक आहे या रस्त्याचं भूमिपूजन फार मोठं गावगाव करून आपणच सरकारने देशाचे पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या हस्ते केलेलं आहे आणि ही तक्रार आम्ही नाही केली ही तक्रार भाजपच्या असलेल्या नगरसेवकांनी केली नार्वेकरांनी खालच्या सदनामध्ये सुद्धा अध्यक्षांनी या बाबतीमध्ये या कंत्राटदारावर कारवाई करावी अशा प्रकारचे निर्देश दिलेले आहेत माझं म्हणणं असं आहे की आपण कोणाला वाचवतोय हो यामध्ये आपण सांगितलं की जावही आहे रोडवेज ही कंपनी जी आहे या रोडवेज कंपनीला आपण ब्लॅकलिस्ट केलं मग प्रसादजीने सांगितलं अशा अनेक कंपन्या होत्या पण त्या कंपन्यांच्यावर तुम्ही कारवाई केली नाही रोडवेज कंपनी जी आहे तिला ब्लॅकलिस्ट केल्यानंतर सुद्धा या राज्यामध्ये या कंपनीला संपूर्णपणे फार मोठ्या प्रमाणात कंट्रॅक्ट देण्यात आलेले आहे मुंबई महानगरपालिकेमध्ये ब्लॅकलिस्ट झालेल्या कंपनीला जर आपण बोध घेणार नसाल आणि तुम्ही एम एस आर डी सी मध्ये सदतीस टक्के आभोणी एम जे माझ्याकडे इथे कॉन्ट्रॅक्टरची यादी आहे सभापती महोदय यामध्ये आपण जर बघितलं तर वेगवेगळ्या कंपन्यांना मेगा पण आहे त्याच्यामध्ये रोडवेज पण आहे जयकुमार आहे यांना तुम्ही टेंडर काढले सोळाशे कोटीचं रोडवेचं काम तुम्ही सत्तावीसशे कोटीला दिलेलं आहे अडतीस टक्केचा अभाव दिलेला आहे महाराष्ट्रामध्ये या कंपनीला दहा ते वीस हजार कोटीची कामं रोडवेज ला दिलेली आहे दहा ते वीस हजार कोटी जावं नाही आपण जर जल जीवन सगळ्या सगळ्या खात्यामध्ये त्यांना तिकडे दिलेलं आहे माझं म्हणणं असं आहे की एखाद्या ठिकाणी जर ब्लॅकलिस्ट झालेली कंपनी असेल तर राज्य सरकारचा तो जावई नसेल तर त्यांना सातत्याने सगळीकडे कॉन्ट्रॅक्ट देण्याच्या बाबतीत जावयात नाही जावय जावय ते मागाशी म्हणायला जावे नाही म्हणून मी सांगितलं जावय कसा लाडकाय तो सांगत होतो माझं असं म्हणणं आहे या कंपनीला ब्लॅकलिस्ट केलेलं आहे तरी सरकारनी परत त्याला कामं दिलेली आहेत आम्ही तर कोर्टात की लोक जाणारच आहोत त्याच्यावर आणि मग पंतप्रधानांच्या हस्ते भूमिपूजन झालेलं काम होत नसेल आणि सातत्याने याच्यावर फक्त आम्ही कारवाई केली कारवाई केली कायम स्वरूपात ब्लॅकलिस्ट केलेली असलेला या व्यक्तीला या कंपनीला सर्वीकडून तुम्ही ब्लॅकलिस्ट करणार आहात का ज्या ज्या कंपन्या या ठिकाणी ब्लॅकलिस्ट झालेल्या आहेत त्यांना परत काम करण्याच्या बाबतीमधली मुभा न देण्याची सरकार धोरण का आणि तसं जर केलं नाही तर कायदेशीर कारवाई करणार आहात का सभापती मोदी सन्मान्य सदस्य शिंदे साहेबांनी जो मुद्दा मांडला त्याच्यामध्ये रोडवेज सोल्युशन इंडिया प्रायव्हेट लिमिटेड जी कंपनी आहे त्याला महानगरपालिकेनं ब्लॅकलिस्ट करून त्यांच्याकडनं काम काढून घेतलेलं आहे त्याच्यानंतर पाच एजन्सी जे आहे त्याच्यामध्ये आपण जे एम सी सी आहे मेगा इंजिनिअरिंग आहे दिनेशचंद्र अगरवाल आहे इगल इन्फ्रा आहे या कंपन्यांनी काम सुरू करायला उशीर केला म्हणून त्यांच्यावर दंडात्मक कारवाई केलेली आहे त्याला कुठेही ब्लॅकलिस्टमध्ये टाकलेली नाही आणि अन्य कंपन्यांची जी आपण माहिती मागते ती सध्या माझ्याकडे नाही कारण तो सगळ्या कंपन्यांची यादी कुठे कुठे कामं चालू आहेत महानगरपालिकेमध्ये किंवा महाराष्ट्रामध्ये याचं काही ब्रिफिंग मी घेतलेलं नाही पण ती यादी जी आहे ती पटलावर ठेवली जाईल आणि दुसरी महत्त्वाची गोष्ट महानगरपालिकेमध्ये एखादी कंपनी ब्लॅकलिस्टेड झाल्यानंतर तिच्याकडे जर काम असेल तर ती माहिती तुम्ही माझ्याकडे द्या ती देखील आम्ही तपासून बघू परंतु याच्यामध्ये सगळ्यात महत्त्वाची गोष्ट अशी आहे की ज्याचा उल्लेख शिंदेसाहेबांनी केला की काँक्रिटीकरणचं काम हे मुंबईतलं जे सुरू झालं ह्याला देखील एक पार्श्वभूमी आहे माननीय मुख्यमंत्री महोदयांचा या ठिकाणी उल्लेख झाला माननीय मुख्यमंत्री महोदयांचा या ठिकाणी उल्लेख झाला की त्यांनी ही कामं सुरू केली आणि दोन वर्षामध्ये पूर्ण करतो म्हणून सांगितली वस्तुस्थिती नक्की खरी आहे परंतु याच्या मागची पार्श्वभूमी काय होती याच्या मागची पार्श्वभूमी मुंबईकरांना जे कायमस्वरूपी खड्ड्यातनं जावं लागतं आणि त्या डांबरीकरणाची दरवर्षी कामं काढून त्याची कामं केली जातात ती ठेकेदारांना दिली जातात ते किती ब्लॅक मध्ये होते किती ब्लॅक मध्ये नाही आहेत ती शिंदेसाहेब यादी माझ्याकडे नाही आणि त्या राजकारणामध्ये मला देखील जायचं नाही परंतु कायमस्वरूपी डांबरीकरणाचं काम करून किंवा आसपालटिंगचं काम करून सारखे खड्डे हेवी मध्ये पडू नये या मुंबईकरांना कायमस्वरूपी खड्डेमुक्त मुंबई बघायला मिळावी यासाठी ही आठ हजार दोनशे एकवीस एक्क्याऐंशी कोटी आणि सहा हजार कोटी रुपयाची दोन टप्प्यामध्ये कामं करण्याचा निर्णय घेतलेला आहे आणि रोडवेजच्या बाबतीमध्ये साहेब तुम्ही माहिती मला द्या त्याची सविस्तर चौकशी केली जाईल कि एका कंत्राटदारांची कसे लाड करतात हे या प्रश्नाच्या माध्यमातून आपल्याला निश्चितपणे माहिती मिळेल आणि ह्या लाड करणाऱ्यांच्या विरुद्ध प्रसाद लाड बोलताय त्याबद्दल ते त्यांचाही मी मनापासून या निमित्ताने कौतुक करतो दोनच प्रश्न स्पेसिफिक आहे की हे आम्ही लक्षवेधी मागच्या वेळी लावले होते आणि आम्ही सांगत होतो की तुम्ही सहा हजार किलोमीटर किंवा सहा हजार कोटी रुपया तर हे एकावेळी होणार नाही ज्या निविदा तुम्ही काढले ते करणार नाही आता त्यातूनच तुम्हाला पश्चाताप पश्चाता देशाचे पंतप्रधानांचे हस्ते उद्घाटन करून पण हे काम सुरू झाले नाही गेल्यावेळी पण लक्षवेधीमध्ये आपण सांगितलं होतं मी दोनच प्रश्न स्पेसिफिक या निमित्ताने त्यावेळी पण विचारले आणि आता विचारतो की हे रोडवेज या कंपनीचे मालक कोण हा एक प्रश्न दुसरी महत्वाची गोष्ट अशी की ती जी तुम्ही जी त्यांच्यावरती दोन आणि परत त्याला एक नवीन काम दिलंय का आणि तिसरा महत्वाचा विषय की आता मुंबईकरांना हे जे हाल अपेक्षा सहन करण्याच्या दृष्टिकोनातून आता जे काम कधी सुरू होणार आणि कधी पूर्ण होणार सभापती मोदय रोडवेजच जे काम आहे ते काढून घेतल्यानंतर त्याला पुन्हा एकदा काम देण्यात आलेलं नाही ते काम एन सी सी महानगरपालिकेमधलं कुठचंही काम देण्यात आलेलं नाही आणि याचे रोडवेजचे सचिन भाऊंचा प्रश्न असा होता की महानगरपालिकेमध्ये जी टेंडर निघाली ते महानगरपालिकेचं इन्क्लूड करतात उत्तरामध्ये ते उत्तर सभापती मोदया मी स्पष्ट पद्धतीने सांगितलं की महानगरपालिकेच्या रिजन मध्ये रोडवेज ला काम देण्यात आलेलं नाही आणि सन्माननीय सचिन भाऊ आपण जे संचालकांचं नाव विचारलं त्यांचं नाव नवजित गडगे असं आहे अनिल परब आता शेवटचा प्रश्न नाही आता अठरा मिनिटं एक प्रश्न झालाय बाकीचे प्रश्न नाही नाही सभापतीमध्ये तुम्ही प्रश्न आपला पूर्णपणे सन्मान राखून मी त्यांना प्रश्न विचारतो कारण आपणच्या समोर विचारलेल्या प्रश्नांची ते उत्तर देतात परंतु त्याचं पालन करत नाही हा आपला पूर्व इतिहास आहे त्यांचा यांचा आणि हा इतिहास पुन्हा शेवटचा आपला वाटलं तुमचा माझा आपला आपला अपमान होण्याचा पूर्व इतिहास मला बघवत नाही पण माझी काळजी करू नका आणि म्हणून हे मागचे अधिकारी अजूनही तिथेच आहेत महानगरपालिकेचे जे मागच्या वेळेला जे मी ठेवले होते आपण सांगून मुख्यमंत्र्यांनी सांगून मग आता असं म्हटलं जावई भाऊ बहीण हे कोण आहेत सगळे सोयरे मग पहिलं मंत्र्यांना विचारा की खरोखर विचार ते सिरियसली उत्तर देणार आहेत की नाहीत ही चौथा वेळा विचारलेला प्रश्न आहे हा सभापती महोदयाने सांगितलेलं आहे नाही नाही सभापती महोदय मी प्रश्न विचारतो परंतु प्रश्न विचार हे अधिवेशन आपण भरवतो कशाला प्रश्न असता विचारा प्रश्न विचारल्यानंतर चार चार वेळा आपल्याला सांगावं लागतं त्यांना की कारवाई करा आणि ते करत नाहीत म्हणजे ते हलक्यात घेत आहेत आपल्याला आणि आम्हाला पण सभागृहाला आणि मग अशा मंत्री मंत्र्यांकडनं उत्तराची अपेक्षा करायची लागेल ना कसं करायला लागेल जर आपला आपला पटले ऐकत नसतील तर आम्ही काय करायचं कोणाकडे जायचं याच्यावरती तर कुठला पोच नाहीये तिथे दोन खुर्च्या आहेत पडल्या दोन खुर्च्यांवरती कधी कोण बसलेलं मी बघितलेलं नाहीये नाही तर मी तिकडं विचारलं असतं आता कारण एकच दोन त्या खुर्च्या दिसत आहेत मला वरती कारण ह्या खुर्चीच्या वरती खुर्चीच दिसत नाहीये तर सभापती महोदय आपण हे प्रकरण गंभीराने घ्यावे आता माझा मूळ प्रश्नाकडे येतो मुंबई महानगरपालिकेमध्ये जो सहा हजार कोटीचा रोड टेंडर घोटाळा जो आम्ही वारंवार याच्यावरती बोलतोय सिमेंट कॉन्क्रिटीकरणाचे काही निकष आहेत आपण आता काय सांगितलं की डांबरी रस्त्यावर जाता ना जाताना खड्डे पडतात म्हणून सिमेंट रस्ते सिमेंट कॉन्क्रिटीकरण होत मान्य आहे परंतु ज्या गल्ल्या सिमेंट कॉन्क्रिटीकरणासाठी काढलेल्या आहेत याच्या निकष आहेत किती मीटरचा रस्ता असला पाहिजे दोन्ही बाजूला त्याला स्ट्रॉंग वॉटर ड्रेन असलं पाहिजे आणि त्या निकषाखाली जे रस्ते बसतात हेच रस्ते फक्त सिमेंट कॉन्क्रिटीकरणाला काढले जातात दुसरे रस्ते काढले जात नाहीत जे आजही डांबरी रस्ते आहेत ते डांबरी रस्ते छोट्या छोट्या गल्ल्या तुम्ही सगळं मेगा टेंडर काढलेलं आहे ते मेगा टेंडर मेगा स्कॅम आणि त्यात हे आम्ही मागच्या अधिवेशनात देखील सांगितलं होतं तीनशे साडेतीनशे रस्ते ह्या सगळ्यामध्ये आहे अजून नव्वद लोकांची साधी ऑर्डर पण निघालेली नाहीये आणि मग अशा परिस्थितीत पंतप्रधानांनी उद्घाटन केलेल्या या कार्यक्रमाचं काय होणार माहित नाही परंतु जो कॉन्ट्रॅक्टर ज्याने हे काम केलेलं आहे पंतप्रधानांचा अपमान केलेला आहे त्याला तुम्ही ब्लॅकलिस्ट तर करताय पण पुन्हा माझा आरोप असा आहे की त्याची चौकशी करून त्याने खोटे कागदपत्र देऊन हे टेंडर मिळवलेलं आहे तर या प्रकरणाची सखोल चौकशी करून या सगळ्या प्रकरणामध्ये त्याला एम एम आर रिजन मध्ये पण दुसरं काम दिलंय आता एखादा माणूस ब्लॅकलिस्टेड असेल तर त्याला दुसरीकडे काम कसं देता येईल हे जाऊ दे माझं म्हणणं असं आहे की त्याच्यावरती किती दिवसात तुम्ही चौकशी करणार त्याच्यामध्ये जर खोटी कागदपत्र देऊन त्याने जर टेंडर मिळवलं असेल तर त्याला तुम्ही ऑर्गनाइज क्राईमच्या अंतर्गत लावून अटक करणार का सभापती मोदी आम्ही सुरुवातीला सांगितलं की रोडवेजच्या मालकाचं नाव देखील सांगितलं त्याच्यावर कशा पद्धतीनं कारवाई झाली हे देखील सांगितलं पण अधिकची माहिती जर अनिल परब साहेबांकडे असेल तर मी त्यांच्याकडनं नक्की घेईन त्याच्या पद्धतीनं आम्ही चौकशी करू आणि त्याच्यामध्ये हे कोण संचालक किंवा ही कंपनी त्याच्यामध्ये जर गिल्टी सापडली तर त्याच्यावर कारवाई करू दटके सन्माननीय सदस्य श्री धटके अहो त्यांना विचारू ना बाकी अहो सचिन त्यांना माननीय सभापती महोदय सिमेंट रोडच्या विषय मी महानगरपालिकेत मला माझं नाव घेतलं बोला तुम्ही माननीय सभापती महोदय मान्य सभापती महोदय हा स्पेसिफिक प्रश्न मुंबईच्या महानगरपालिकेच्या सिमेंट रोड बद्दल असेल तरी हा सभागृहाची प्रॉपर्टी आहे मापकूर महानगरपालिकेत टप्पा एक दोन तीन चार असे चार टप्प्यात सिमेंट रोड झालेत मी सरकारचं धन्यवाद देतो की प्रत्येक टप्प्याला सरकारने आम्हाला तिथे निधी दिला पण त्याचबरोबर माझे दोन स्पेसिफिक प्रश्न असे आहेत की रस्ते होताना मोठमोठे चौक त्यातनं वगळण्यात आले त्यामुळे तिथे मोठं पाणी साचत आहे त्यांनी त्रास होतो आहे खूप ठिकाणी लेवल डिफरन्स आल्यामुळे लोकांच्या घरी पाणी जात आहे आणि जिथे क्रॅक्स डेव्हलप झाल्या युनिटी इन्फ्रास्ट्रक्चरनी टप्पा एकचं काम केलं होतं तिथे क्रॅक डेव्हलप झाल्या ते ब्लॉक ते एंटायर ब्लॉक ते काढून घेण्यात येणार होते ते आजपर्यंत काढण्यात ना आले नाही या तिन्ही विषया करता आपण नागपूर महानगरपालिकेच्या आयुक्तांना या तिन्ही विषया संदर्भी का, काही आदेश देणार आहेत का सभापती मोदया नागपूरच्या संदर्भातली माहिती सध्या माझ्याकडे नाही आहे परंतु सदस्यांनी दिलेली माहिती आयुक्तांकडे पाठवली जाईल आणि त्याचा तपास केला जाईल मला असं दिसतंय नाही नाही त्याने उत्तर दिलं ना हे सचिन भाऊ त्यांनी उत्तर दिलं की आम्ही तुम्ही परत उत्तर काय दिलं सांगा बरं त्यानं लक्षात आलं नाही परत उत्तर असं दिलं महानगरपालिकेच्या माहिती घेऊन पटलावर ठेवण्यात येईल याच्यामध्ये मुंबई महानगरपालिकेच्या विषयाला बदल देण्याचा कुठेही प्रश्न नाही प्रत्येक प्रश्नाचं उत्तर, उत्तर द्यायला मी तयार आहे नाही पॉईंट ऑफ इन्फॉर्मेशन अशी प्रसाद प्रसादजी लाड इतरांचे प्रश्न आहेत पुढचे की अहोस्त महत्वाचा विषय म्हणजे सगळे बाकीच्यांचे प्रश्न जाऊ देणार की एपा प्रसादजी लाडा थांबा जी लाड तुम्ही तुम्हाला तुम्ही खाली बसा ना प्लीज प्रसादजी लाड खाली बसा खाली बसा मी परवानगी दिलेली नाहीये प्रसाद लाड, प्रसाद लाड, खाली बसा हा काय प्रकार चाललाय तुमचा अरे तुम्ही आधीच परवानगीच दिली नाहीये तुम्ही का असं करताय गडबड हे पा प्रसाद लाड तुम्ही सगळे शांत राहा जरा तुम्ही शांत राहा सगळे जण शांत राहा तुम्हाला प्रश्नोत्तराचा तास आहे का प्रसाद लाड हे काय चाललंय तुमचं तुम्हाला बोलू नका सांगितलं तरी तुम्ही थांबत नाहीये मुख्यमंत्री उपमुख्यमंत्री सभागृहात येऊ द्या त्याच्यानंतर पॉईंट ऑफ इन्फॉर्मेशन मांडा असं मी तुम्हाला सांगितलं मी तुम्हाला दाननात सांगितलं एक मिनिट ऐकू द्या जरा सगळ्यांना हे पा तुम्ही राजकारण करू नका काय चाललंय सगळं इकडे मी काय मी पुरता प्रश्न पुकारते चला प्राध्यापक राम शिंदे प्राध्यापक राम शिंदे प्राध्यापक राम शिंदे प्रश्न प्रबुलकर तेवीस हजार पाचशे दहा प्रश्न क्रमांक तेवीस हजार पाचशे दहा तुमचा प्रश्न आहे तेवीस हजार पाचशे दहा प्रश्न क्रमांक तेवीस हजार पाचशे दहा राम शिंदे हे पा प्रसाद लाड थोडस तुम्ही संयम ठेवा मी तुम्हाला काय सांगते मगापासून बसून आणि तुम्ही आधीच्या प्रश्नाची गोष्ट आत्ता देत आहे काय बोलताय मी तुम्हाला मगापासून बसून पडायक झाला तुम्ही पडायक जागेर झाला जागर झाला ही पद्धत नाहीये तुम्हाला प्रश्नोत्तर लक्षवेधी काहीच आहेत का मग मी आता सगळं काम कामून टाकते आणि घरी आराम करत बसा अहो तुम्हाला मी काय सांगितलं भाई गिरकर त्यांना समजावा जरा विधान परिषदेचे आपले नेते देवेंद्र फडणवीस आहेत आणि सीएम साहेब आहेत तर त्या सीएम साहेब आणि उपमुख्यमंत्री अजितदादा यांच्यापैकी कोणीतरी असताना तुम्ही पॉईंट ऑफ इन्फॉर्मेशन मांडा म्हणजे सरकारची काय बाजू आहे ते, ते, ते स्पष्ट होईल हे मी तुम्हाला दालनामध्ये सांगितलं आताही मी तुम्हाला सांगते त्याच्या आधी तुम्ही सुरू करताय असं नका करू मला तर वाटलं तुम्ही तुमच्या प्रश्नाबद्दलच उभे राहिलाय आणि तुम्ही सुद्धा बाकीचे सगळेजण असंच करून वेळ घालवत आहे आणि तुमच्या गोष्ट देऊन जायचं असेल तर पुढचा प्रश्न तुम्ही ऐकू द्या ना जिवायचं सगळ्यांचं जिवायचं आहे माझा नाही का जिवायचं हा नाही असं नाही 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 दिवाळ्याचा जेव्हा उपमुख्यमंत्री किंवा मुख्यमंत्री सभागृहात असतील त्यावेळेला तुम्हाला पॉईंट ऑफ इन्फॉर्मेशन देणार तोपर्यंत तुम्ही सभागृहात थांबलं पाहिजे इथे तिथे फिरायला जाऊ नका कुठे थांबा येते चला चला राम शिंदे घ्या प्रश्न पडळकर आम्हाला पण आहे ना विचार का नाहीये बसा सभापती नाही नाही तसं काही नाहीये काही असं काही नाही चला